नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे team vk. तर आज आपली आजची राईड one day ride असणार आहे आणि आपण चाललो आहोत मार्लेश्वर या ठिकाणी. कोल्हापूरहून मार्लेश्वर ही सोलो राईड आहे माझी आणि कोल्हापूरहून मार्लेश्वर 95 किलोमीटर अंतर आहे. आपण जाता जाता आंबा घाट, मार्लेश्वर या ठिकाणचे मंदिर, आणखी जाताना वाटेत काय लागेल ते एक्सप्लोअर करत जाणार आहे. तर भेटूया आपण आता गाडीवरती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, करवीर निवासिनी श्री अंबाबाई, दख्खनचा राजा ज्योतिबा, येळकोट येळकोट जय मल्हार, श्री स्वामी समर्थ. तर आपण निघालेलो आहोत मार्लेश्वरला. सकाळचे बरोबर 7:57 झालेले आहेत. 8 वाजता आपण बाहेर पडलो आहोत.
Right, then turn left. Turn left, then turn left onto Station Road.
आज वेळच झाला बाहेर पडायला, उठलो वेळाने आज.
Turn left onto Station Road.
Fuel up आता पुढे शाहूवाडीच्या पुढेच गेल्यावर फ्युलअप करून घेऊया. आता काय वेळ झाले असल्यामुळे आता थांबायचं नाही, पुढे थांबूया फ्युलअपसाठी. तर मित्र हो, आज चाललो आहोत आपण मार्लेश्वरला. आजची one day ride आहे आपली, सोलो राईड. जरा सकाळी वेळच झाला मला उठायला, उठलो वेळाने, त्यामुळं आवरण्यात वेळ गेला. 8 वाजले बाहेर पडायला आज. तर आपण पहिला जाणार आहोत आंब्यामध्ये.
At
माझे फ्रेंड्स आहेत जे काल आंब्याला गेलेले आहेत. आंब्यात ते स्टे केला आहे तिने, कोणत्या तरी फार्म हाऊसला स्टे केला आहे तिने. तर त्यांना कॉन्टॅक्ट करणार मी तिथे पोचल्यावर, त्यांना भेटणार वगैरे. तिथून मी डायरेक्ट मार्लेश्वरमध्ये श्री महादेवाचे दर्शन घ्यायला निघालो आहे आपण. माझ्या गाडीची जी विंगशील्ड आहे तिची हाईट जास्त असल्यामुळे ना तो बऱ्यापैकी कॅमेरा एरिया सगळं कवर करून टाकते ती विंगशील्ड.
त्यामुळे तर ते मला एडिट करतानाच कळेल, नाहीतर कुठेतरी थांबल्यावरती मला ते फुटेज घेतलेले चेक करायला लागतील, कॅमेरा अँगल व्यवस्थित आहे की नाही. लास्ट ब्लॉगमध्ये पण तसंच झालं, कॅमेरा अँगल मला लक्षात आले नाही, एडिटिंगच्या टायमिंगला कळालं, मी चेकच केले नव्हते ते, त्यामुळे मला कळालंच नाही. आणि विंगशील्ड काढायची पण नाही आहे मला, स्पेशली मी ते त्यासाठी लावलेले आहे, मला हवे आहे म्हणून. त्यामुळे कॅमेरा अँगलचाच काहीतरी आपल्याला सेटिंग चेक करायला लागेल.
In about 13 kilometers, turn right toward Ratnagiri.
हां मंडळी, तर आज आहे सोमवार, सोमवार 11 नोव्हेंबर. डेट अपडेट करायचं विसरलो. आज वार पण आहे सोमवार, महादेवाला पण निघालो आहोत. हर हर महादेव, शिवशंकर शंभो. म्हणावं तशी अजून थंडी पण पडलेली नाही आहे. वाटलं होतं थंडी आता असेल या साईडला भरपूर, पण तशी म्हणावं तशी थंडी नाही आहे. पुढे बघूया आता काय दिसते, पुढचं वातावरण कसं आहे बघूया. मग अशी बाहेर पडताना ट्रिप लावायचं विसरून गेलो मी. कोल्हापूर आत्ता आपण आलो आंबेवाडीमध्ये, मी आता ट्रिप लावत आहे, मीटर ट्रिप करतोय. कोल्हापूरपासून आंबेवाडी 5-6 किलोमीटर अंतर आहे. आता ट्रिप लावली मी. अशी घरापासूनच लावायला पाहिजे होतं, पण ते काय गडबडीत लक्षात नाही. रोड या रस्त्याला एक नेहमी ट्रॅफिक असते, कधीही या, सकाळी या, संध्याकाळी या, रात्री या, रस्ता हा ट्रॅफिकच्या मानाने बारका पडतो खूप. राजहंसगडच्या व्लॉगमध्ये मला माईक सेटिंग काय व्यवस्थित समजलं नव्हतं आणि माईक मी चुकीचा यूज केला होता, त्यामुळे त्याचा आवाज व्यवस्थित नीट येत नव्हता. त्यामुळे मला नंतरनं सगळं परत एडिटिंगमध्ये व्हॉइस ओव्हरिंग करायला लागलं. पण आत्ता सध्या तर मी एक माईक दुसरा घेतलेला आहे, ते टेस्टिंग पण केलेलं आहे, व्यवस्थित रेकॉर्ड होतो आहे. तर हे बघूया काय एडिटिंगच्या टायमिंगला मला कळेल.
आता आपण सर्वप्रथम आपल्या चॅनेलवरती सगळ्या वन डे राईडच्याच व्हिडिओ आता टाकत आहेत. म्हणजे फर्स्ट झाला देवगड वन day ride, त्यानंतर राजहंसगड, ते आजची मार्लेश्वर. यातून कसं अजून मी नौकाच आहे, नौकाच मोटो व्लॉगर आणि नौकाच रायडर आहे. वन डे राईडमधून मला शिकायला जे काय मिळत आहेत, माझ्या चुका काय असतील रायडिंगबद्दल आणि मोटो व्लॉगिंगबद्दल काय चुका वगैरे, त्या सगळ्या चुका सुधारत सुधारत शिकायला मिळत काय असेल ते शिकत शिकत मग आपण हळूहळू लाँग राईडकडे वळायचं आहे. आता आपण आलो पन्हाळ्याच्या घाटामध्ये. पन्हाळ्याच्या घाटामध्ये आता हे सगळं रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता मोठा करायचं काम चालू आहे, विस्तारीकरणाचं. इकडे बघा, डोंगर आणि डोंगर सगळे फोडून काढलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. मलकापूर बांबोडे रोड, वाघबीळपासून आपण चाललो आहोत आता. रत्नागिरी 124, बांबोडे 17 होते का ते? 17 होतं बहुतेक. होय, काम चालू आहे इकडे पण. इथून पाक कोल्हापूर ते म्हणजे बांबोडे, बांबोडे नाही, वाघबीळ फाट्यापासून रत्नागिरीपर्यंत जाऊस तोपर्यंत हे असेच सगळे रस्ते आहेत. हे सगळीकडेच काम चालू आहे रस्त्याचं, त्यामुळं असा रस्ता असेल तर खूप मजा येते गाडी चालवायला. खूप मजा येते आणि 2 मिनिटात मजा जाते परत असा रस्ता आला की.
हां, ते मी म्हणत होतो मी ते आंब्याच्या अलीकडे कुठेतरी ते थांबलेले आहेत. माझे फ्रेंड्स बोललो होतो ते. आता त्यांना तिथे पुढे गेला की कॉल करून विचारायचं कुठे थांबल्यात, भेटायचं. निवांत जायचं आहे, काय गडबड नाही. गडबड करता पण येत नाही या रस्त्याला असल्या, रस्ताच नाही चांगला. कोल्हापूरपासून आपण साधारण 30 किलोमीटर आता अंतर आलो आहोत. 30 किलोमीटरची राईड झालेली आहे. आता आला आहे हे बांबवडे. बांबवडे आपण आता बांबवड्यामध्ये आलो. बांबवडे क्रॉस करून पुढे आता मलकापूर, शाहूवाडी, आंबा, मार्लेश्वर असा आपला प्रवास असणार आहे. मसोबा पॉईंटला आपण नाश्ता करायला थांबणार. पुन्हा एकदा ऑफ रोडिंगचा थ्रिल चालू आहे सगळा. 11 किलोमीटर अंतर आहे ह्याचं, म्हणजे जिथं आपल्याला आता जायचं आहे ते अंतर 11 किलोमीटर राहिले. पेट्रोल पंप दिसलेला आहे पहिला, आता आपण फ्युल अप करून घेऊया. जवळपास आता आपण आंबा घाटाच्या एक 10 किलोमीटर अलीकडे आहोत. आपण चाललो आहे मार्लेश्वरला. मार्लेश्वरला जाताना रणजितसुद्धा मायावर आलेला आहे. रणजित म्हणला निघालायस तर चल मी पण येतो, जाऊन येऊया आपण, परत मला इथे ड्रॉप कर. इथने आता मार्लेश्वर 35 किलोमीटर अंतर आहे. आंबा घाटात एंट्री केली आहे आपण. घाटातला रस्ता खराब झालेला आहे खूपच, पावसाने रस्त्याची वाट लागलेली आहे. घाटात आपली एंट्री हा आहे.
इथनं फाटा आहे, इथनं फाटा आहे मार्लेश्वरचा खाली.
मार्लेश्वरला
हा आहे मार्लेश्वर फाटा. इथून आता आपण मार्लेश्वरला जातोय.
15 किलोमीटर आहे.
मार्लेश्वर इथून 15 किलोमीटर, देवरूख 28 किलोमीटर. आता आपण आलो आहोत मार्लेश्वर गडाच्या जवळ. मार्लेश्वरच्या पायथ्याशी 1 किलोमीटर आहे अंतर.
फायनली आम्ही पोचलो आहोत मार्लेश्वरला. हे मार्लेश्वरच्या पायथ्याशी आहे. आता आता वरती पायऱ्या चढायला सुरुवात करणार आहे. रणजित हाय, बघूया आता पायऱ्या किती आहेत. आणि आता
मला काय झालं नाही, घाबरू नको. गोळ्या गोळ्या गोळ्या.
थोडंच अंतर राहिलेलं आहे आता मंदिरापाशी जायला, पण एनर्जी सगळी वरती चढून डाऊन झाली असं वाटत आहे. रणजित मागं आहे आपल्या.
फायनली आपले आता दर्शन झालेले आहे. आम्ही नुकतंच आलो तेव्हा आरती सुरू होती. आरती पण आपल्याला भेटलेली आहे आणि दर्शन व्यवस्थित झालेले आहे. सोमवार असल्यामुळे आज गर्दी पण खूप होती आणि साक्षात तिथे महादेवाचे दर्शन म्हणजे नागदेवतेचे पण दर्शन आपल्याला झाले आहे. मंदिरामध्ये असतात नाग वगैरे बरेच असतात. मी 2-3 वेळा ह्याच्या आधी आलो होतो तेव्हा पण बघितले होते. साक्षात आपल्याला महादेवाचे दर्शन झालेले आहे. आणि आता आपण सगळा हा <clears throat> area explore करून त्याचे व्हिडिओ शॉर्ट्स मेन्शन करतोय, व्हिडिओ टाकतोय आपण. तुम्ही पहा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अनिल पांडुरंग पाटील.
जय जय अनिल पांडुरंग प्रसाद गुण मस्सा प्रियर्थ पुण्या मुलाच्या मुलीला अर्पण केलेले ते मान्य करून घ्या. त्यांना शिक्षण, त्यांच्या नोकऱ्या, त्यांच्या मनातल्या का मनोकामना असतील त्या पूर्ण करा आणि त्यांना शिक्षण, त्यांना सुवर्धन, तुमची शाळा पुढे सांभाळ करा. चला पुढं. बसमती ते वरती.
आपलं दर्शन वगैरे सगळं आवरलेलं आहे. दर्शन वगैरे सगळं आवरून आता आपण निघालो आहोत परत रिटर्न आंब्याला परत रिटर्न निघालो आहे. तर मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.